नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कोल्हापूरची लवंगी मिरची म्हणजेच Shubhangi Chavan तुमच्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आहेत सलग 2 दिवस सुट्टी, त्याच्यामुळे मी चालले गावी. आणि इकडचं हे दृश्य तुम्ही पाहू शकता, हे आहे तवंदी घाटामधलं, जेणे की मला वाटतंय 2 वर्ष झालं हे काम चालू आहे. आणि हा प्रवास करायला ना आम्हाला 2 तास लागत होता, पण आता लागतो 3 तास मला गावी पोचायला, कारण की रस्त्यांची सगळीकडेच कामं चालू आहेत. आणि आमचा ठरलेला पॉईंट जिथे आम्ही थांबल्याशिवाय पुढे जातच नाही, तो म्हणजे इथलं एक छोटंसं हॉटेल, ते पण दाखवते तुम्हाला.
तर आता ना, अरे यार, मी काजळ लावलं मग किती काळं काळं झालं सगळं. तर आता जस्ट आम्ही इथे पेट्रोल पंपाशी थांबलो आहे, कारण आता मला लागलेली आहे भूक. कारण मला दिसलेला आहे पाणीपुरीचा गाडा, हा जो आहे ना स्टॉल, हा तो दिसलेला आहे, त्यामुळे मला आता जाम भूक लागलेली आहे. तर आणि पप्पा, मम्मीनी, दादानी ना कॉफी मागवली आणि मी पाणीपुरी घेतली. मी मागवली पण खातात ही लोक. आणि इकडे मम्मीचा कॉल चालू आहे. आता बाबा वाट बघत असतील मम्मी. तर मम्मी जरासं कट करशील का थोड्या वेळ? मम्मीचा आमचा कॉल चालू झालेली आहे गावात.
कधी पोचणार आहेस? कारण की मी ना आज निघणार होते थोडंसं लेट, कारण की मिस्टर ऑफिसमधून आल्यानंतर आमचं निघायचं प्लॅनिंग होतं, पण माझ्या नवरोबाला ना सासरवडला जायची एकदम घाई झाली होती, तर त्याच्यामुळे ते आले दुपारीच. मग त्याच्यानंतर थोडंसं माझं आवरायचं होतं, आवरलं वगैरे. आणि आत्ता ना संध्याकाळचे किती वाजले?
7 6.
नाही, 6 वाजून 47 मिनटं झालेत.
किती वाजले?
6:47 झालेत, उलटं दिसते ना. तर आत्ता मी इथे आहे जे की तवंदी घाट, तवंदी घाटामध्ये आम्ही आहे.
दिसते तरी पण.
पूर्ण भयान भयान दिसते, कारण की रस्त्यांची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे सगळं ना झाडं वगैरे सगळं असं पूर्ण पाडले, त्याच्यामुळे एकदम असं रिकामे रिकामे सगळे प्लॉट दिसतात. इकडे गौरांग काय करायला गेला होता?
ते काय फ्री काय ते
ह्यांना ना तिकडे रस्त्याकडे गेल्यानंतर आवाज ना गाडींचा आणि ते काम चालू आहे त्याचा जास्त येतोय, म्हणून मी ना इकडे
गाणी लावल्या त्याने. आम्ही थांबलेलो आहे महालक्ष्मी भेळ पाणीपुरी आणि चाट अँड
चाट असं असं फिर ना, म्हणजे दिसेल, असं फिर ना इकडे.
अँड साथ हे चिरा ठेवलेत ना, चिरा पण.
गेल्या वेळ भक्तीला ना जेव्हा गाडीत बसेल की नाही तेव्हा ना जे दुकान बघितली की नाही, असं म्हणजे खाऊची दुकानं किंवा वेपर्स किंवा असं कोल्ड्रिंक्स वगैरे दुकान बघितले की नाही, किंवा मोठे हॉटेल बघितले की तिला लगेच भूक लागते, भूक लागते, कसं तरी होतंय, चक्कर येते.
आज मी चहा पिला नव्हता, त्या मला मला आता जरा मला मला नाही, मला आता जरा
अगं आपल्याला सोडून घेतायत ते.
चहा त्यांचा आलेला आहे. माझी पाणीपुरी त्यांनी ऑर्डरच केली नाही. आणि माझी पाणीपुरी छान झालं. कॉफी सांगितली होती ना. तुम्ही काय पिता? ए बाई.
आता जवळ यायचं नाही, लांबूनच काय
बोलवायला का ते बोलवलं जवळच येतं.
असं लांब.
बस.
झाले काय, लांब जाऊ म्हटलं आम्ही येत नाही.
बरं झालं मला शिटी वाजवला येते. कॉफी घेतली इकडे आणि थोडंसं चटका बसेपर्यंत ना मिस्टर माझे कॉफी पित आहेत इकडे. मी पण चेक करते त्यांच्याकडे सारखं बघून बघून की कसं सुर्रकन पित आहेत. तर इकडे कॉफी वगैरे झाले घेऊन आणि आता बसूया आपण गाडीत. तर गाडीत बसायच्या अगोदर ना किल्ली आहे माझ्याकडे आणि आपण जाऊन आतमध्ये बसलेत. तर त्यांना पहिला किल्ली देते. घ्या किल्ली घ्या आणि चलो पटापट, कारण की माहेरी जायचं ते वेड असतं ना, ते वेगळंच असतं. इकडे आमची आता सकाळ झालेली आहे. मी दोन्ही व्हिडिओ एकत्रित केलेले आहेत, म्हणजे पोचता वेळीचा आणि हा दुसऱ्या दिवशी रविवारचा सकाळीचा. सकाळी सकाळी पाणी येतं आणि हे आमचे मिस्टर इंडिया पाणी जेव्हा आलं होतं तेव्हा घासून घासून साबणानं गाडी धुवायचं कारण
कारण ते एकदम चकाचक झाली होती.
हा
100 रुपये मिळणार मला.
100 रुपयाचा आमिष आहे होय.
मला 200 मिळणार आहेत.
तुला कोण देणार कोण आहे घर?
200 देणार मला, मी त्याला 100 देणार.
होय, पण तुम्हाला 200 आणि त्याला 100 देणार कोण आहे? हा कोण आहे गाडीचा?
गाडीचा मालक. शुभांगी चव्हाण मालक आहेत मॅडम.
मी काय मालक नाही बाबा.
गाड्या धुतोय सगळ्या कामाच्या मिळून पैसे मिळाले की लगेच.
एवढं चकाचक चाललंय ना, मला वाटतं अर्धा तास झालं. गाडी आतून बाहेरून 2 वेळा शॅम्पू लावून घासा घासा जरा चकाचक. हे ना आतमधलं ना म्हणजे ते पायात घालतात ते मॅट असतो ते, पुन्हा आतलं सगळं चकाचक बाहेरून शॅम्पू लावून. आणि मालक ह्यांना म्हणे 200 रुपये देणार आहे. 200च ना, म्हणजे ह्यांना 200, मोठे जरा आहेत ना तुम्ही.
आणि हे माझा असिस्टंटला
आणि असिस्टंटला 100. अच्छा, म्हणजे 300 रुपये एकूण तुम्हाला. कुणाला 50? भक्तीला. हा, भक्तीनं ते कवर धुतले म्हणून काय? अहो 350 रुपयाला सर्व्हिसिंग करून देतातच की. काय 400 रुपयात गाडी धुवून मिळेल काय?
400 रुपये गाडी धुवून मिळेल.
तसं नाही, पण 350 रुपयेमध्ये मस्तपैकी गाडी धुवून मिळते खालून सगळीकडून.
गाडी झोपून आली.
झोपा मग. आणि इकडे 50 रुपयाचा मेंबर इकडे आहे. आता भांड्याच्याने मला द्यायला पाहिजेत मग. होय मॅडम, गाडीचे कवर धुतल्याबद्दल पप्पा म्हणतायत 50 रुपये तुला द्यायचे आणि मग ही भांडी घासल्याबद्दल पण द्यायला लागणार. ह्याचे किती? हां, ह्याचे 10 रुपये. 200, 300, 350, 360 रुपये झाले. बाई मला परवडेल काय?
360 कशाला?
360. अगं, तिकडे ते दोन पगारवाले आहेत ना.
हे ते वय मला
गाडीला ते काढून
ह.
60 रुपये दे.
बाई बाई बाई, देते देते. आमच्या खात्यात मांडून ठेवा.
लवकर दे. लवकर दे.
खात्यात मांडून ठेव.
नाही नाही, तसं आमच्यात चालत नाही.
खातं नाही आहे काय? बंद पडलंय?
बंद झालं. आणि इकडे भांडी ठेवायला
काय हो, ऐकलात काय?
बोला.
भक्ती परत आणि भांड्याचे 10 रुपये म्हणते हा.
अच्छा, परवडले की 10 रुपये? बाकी फक्त 10 रुपये.
भांडीचं.
मॅगी 6-16 रुपये झाले आता.
मॅगी 16 रुपये झाले.
घेणार का तू 10 रुपयात? अमृततुल्य चहा 12 रुपये. काय भक्ती पगार मागते?
हे आहे. असं गाडी नाही, आम्हाला पसंत पडली तरच हा.
म्हणून 200 मागितले. पाईप लावला तर 1000 रुपये डायरेक्ट आपण.
मला गाडी अशी आमची सोडून द्या. साबण लावलेली गाडी आहे अशी सोडून द्या, आम्हाला धुवायचीच नाही.
पैसे घेणारच की आता.
नकोच आहे मला.
धुवा नाही तर नका धुवा. आत आले की पैसे घेतात ना, 200 द्या.
वाद घालून वाद घालून गाडी तरी धुवून झाली आणि आता भक्ती, गौरांग आणि मिस्टर चाललेत शेताकडे. आणि हे माझं आहे सुंदरवाडी गाव. सुंदर आहे की नाही? कौलारू घर. इकडे ना गावाकडे राहायला खरंच मला खूप आवडतं, कारण की इकडची माणसं, माती, इकडचं वातावरण सगळंच एकदम मस्त मला आवडतं. निसर्गरम्य वातावरण आहे. आणि हे आमच्या शेताकडे जाता वेळा हा मेन रोड असं पूर्ण गावातूनच एका टोकाला आमच्या घर आहे, दुसऱ्या टोकाला शेत आहे. तर असंच ना हा 3 किलोमीटरचा प्रवास असा एक सलग पार करायचा डांबरी रोडून. हे बघा, इकडे आमचं मंदिर आहे गावाचं, इकडे ॲक्वाचं पाणी आहे, इकडे जॅकवेल आहे. आणि हे तर ना मुलं क्रिकेट खेळण्यासाठी हे मैदान केलेलं आहे. असं आमचं सुंदरवाडी गाव खरंच सुंदर आहे. मुलांची शाळेची बस वगैरे इकडे आहे. आणि हा आपला शेताकडे जायचा रोड. इकडं आमच्या गावामध्ये जास्त करून आहे ते पोल्ट्री, कोंबडीच्या पोल्ट्री आहेत ना त्या. तर तिकडून असं जावं लागतं, मस्त वाटतं. आणि आता ना फायनली पोचलेली आहेत गौरांग, भक्ती वगैरे करवंद खाण्यासाठी. आणि करवंदाला अजून सीझन चालू झालेला नाही आहे, म्हणजे जवळपास अजून एक महिनाभर तरी लागेल. एक पाऊस पडला की नाही करवंद छान अशी पिकतात. हे बघा इकडे भक्तीला अजून चीक आहे आणि थोडीशी आंबट पण आहेत. चीक लागला तोंडाला भक्तीच्या. पहिल्यांदाच असं झालं असेल की ही तिघंजणच आले शेताकडे, जसे की त्यांना सगळं माहीत आहे असं. नशीब चीक कुठं लावून घेतला नाहीये तिघांनी पण, काटे वगैरे टोचून घेतले नाहीत. करवंदाची आमच्या शेताकडे जाता विना झाडं खूप आहेत. आम्ही शोधून शोधून करवंद वगैरे खाऊन नवी करून वगैरे ही गँग आलेली आहे. त्याचा चीक पानाला पुसायचं चाललाय.
माझ्या ना लाईफमध्ये जेव्हा जेव्हा मी करवंद काढायला गेले तेव्हा तेव्हा लावून घेऊनच आले घरी. त्याच्यामुळे शक्यतो मी काढून द्या मग मी खाते असं होते. काळी मैना म्हणतात आमच्याकडे. खूप सारं विकायला वगैरे येतात, पण जे झाडाची तोडून खाण्यामध्ये जी मजा आहे ना ती नाही, ती विकत खाण्यात मजा नाही आहे. आणि आमच्या शेताकडे जातावेळी जो रस्ता येतो ना, मधला रस्ता येतो, म्हणजे शेतात आतमध्ये जातावेळी त्या दोन्ही साईडला करवंद आणि जांभळं, चारा चारा कोणाकोणाला माहीत आहेत. तर मी आत्ता काय मी जात नाही हा इकडे शेतात, तर त्याच्यामुळे ना चारा तुम्हाला जेव्हा मी नेक्स्ट टाईम जाईल की नाही शेतामध्ये, तर चारेचं झाड चारा आम्ही म्हणतो, पण त्या ना असतं ना तर त्याला काय म्हणतात, चारोळी म्हणतात, जी की आपण बाजारातून विकत आणतो ना, ती चारोळी आहे, ती आमच्या शेतामध्ये आहे. त्याचं वरचं छान असं कवर खायचं असतं, ब्लॅक कलरचं असतं आणि आतमध्ये चारोळीचं बी असतं. मग ते फोडून मग चारोळी खायची असते. ही मज्जा खरंच मला आता सांगतावेळेस असं वाटायला लागलं की आले तरी आजच, पण पुन्हा सुट्टीला कधी जाऊ असं व्हायला लागले. इकडची मस्त मस्त खायला वगैरे भेटतं शेतामध्ये आणि सीझन वाईज प्रत्येक गोष्ट असते ना, तर त्याच्यामुळे त्या सीझनमध्ये जायला आवडतं. इकडे ना एका जाळीला आहेत पण वरती आहेत आणि इकडे छोटी आहेत का बघायला पुन्हा हे एका एक लाईनीन थोडी थोडी झाडं अशी आहेत. तर बघू आज किती काय काय खाऊन येत आहेत, काय काय घेऊन येत आहेत. सगळं आज मज्जा तिघंजणच करून येत आहेत. भक्ती बघा माझी, काडी पैलवान आहे आमचा तो, दिसते बारीक पण लई ताकद आहे तिच्याकडे. करवंद काय सापडली नाहीत वाटतं त्यांना, 2-3च सापडली. मी त्यांना सांगितलं होतं करवंद काढाल ना तेव्हा एखादं असं पानाचं एक टोपी केल्यासारखं करा आणि त्याच्यामध्ये मग करवंद वगैरे घाला, म्हणजे चीक आहे ना तो पानाला लागतो आणि मगच खायला येतील थोड्या वेळानं. पण हे लोकं काय करतायत माहिती आहे काय, तेवढं झाडावरची लगेच तोडायचं लगेच खायचं, ठेवायची काय पद्धत नाही आमच्याकडे. घ्यायचं ते लगेच खाऊन, आता पडते तर घ्यायचं आणि लगेच खाऊन टाकायचं. इकडे 2 भक्तीला मिस्टरांनी काढून दिलेत. आंबट आहेत हा, थोडीशी आंबट आहेत कारण की पूर्ण पिकलेली नाही आहेत. बघू भक्तीचं रिॲक्शन कसं असतं. तर आहे मस्त आहेत, मस्त मस्त. कोणाकोणाला आवडतं जरा मला कमेंट करून सांगा बघू. आणि खास करून गावाकडचं वातावरण जे असतं ना ते मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जे आपल्या सिटीमध्ये आहे ना, आता म्हणजे माझ्या इथे 3 पंखे लावल्यानंतर झोप लागते रात्रीची, पण गावाकडे ना थंडी वाजते, चक्क पांघरून घ्यावं लागतं, अशी कंडिशन असते. कारण की मी अनुभवलं एक दिवस जाऊन इकडे, मला वाटलं की खरंच गरम होईल रात्रीचं, म्हणून मी 2 पंखे लावले होते झोपता वेळेस. एकदा कसं होतं, झोप लागली की मग पुन्हा उठा पंखा लावा, हे मानसिकता होत नाही, त्याच्यामुळे मी झोपतावेळी 2 पंखे लावले होते. आणि नंतर ना थोड्या वेळानं म्हणजे 12च्या दरम्यान ना जे थंडी वाजायला चालू झाली, एक पंखा बंद केला आणि चादर घेऊन झोपले. तर इकडे ना आता ते करवंदाचा सीझन यांचा संपला वाटतं.
तर मी जी काठी घेऊन आलतो ना, कुत्रा असतं म्हणून बरोबर बसायला, पण ते म्हणजे काठी जराशी हडकोडी आहे. आंब्याला बसतच नाही. नाही, वरती लागायला.
काटे.
यू तुटला.
मस्त का पाडले?
बघ, पप्पाने पाडला. विजेते आहेत.
अशा प्रकारे शंभरात का असेल एका दगड लागलेला आहे आणि
इकडे फोटो घेऊ दे मला एक. अजून कुठे आहेत?
इकडे त्या आतमध्ये आहे ती इथं काठी एवढी व्यवस्थित बसवली होती मस्त एकदम रिकामी.
ह्याची ना आता चटणी बनवणार आहे, चटणी. यम.
एका दगडात दोन पक्षी म्हणतात त्याला.
दादाने अजून पाडली.
तो आंबा वन दगड.
ते बरोबर मधनं गेला.
पकड, असं असं पकड, खाली कर की हात, दोन्ही धर असं हातात.
ठीक आहे मग.
रे
एक लागेल हं.
पुसचिक.
तीन आंब्यांची
शेप भारी आहे.
हे धर की जरा.
चटणी.
आणि करायची आहे मस्त पैकी.
फोटो घेऊ दे मला.
आंब्या शेप भारी आहे बघा, कसं डॉट डॉट पडलेले.
पुढे घे तुझा हा पाय ते दिसायला नको, नुसता हात दिसला.
फोटो घे बघ.
पाडला. थांब, चालू. ओकेच, डन. माझी काठी द्या. आता आम्ही गाडी चालवत गेलो तिथं पण ते काजू हे करत होते की दादा.
हा, ह्याला काजू आहे बघ.
येऊया.
होय.
भाई.
हे काजू ह्याला पाहिजे होते घेऊया का? त्याला
ओ, हे ना खाय काजू मिळाला बघा खाली पडलेले.
फोन करतो त्याला, त्याला काजू पाहिजे बोल.
वाव.
होय पप्पा, बघा.
हा.
होय, खाली.
अच्छा ते मी.
काढायची मी कशा काढू?
होय. अहो, भाजीच आहे.
भाजीच आहे, कुठे ठेवतो चिक बीक काढून?
हा हा, मस्त कसला वास येतोय रे.
पप्पा, ताजा ताजा काजू गावलाय, खाऊन टाका.
पप्पा झाडावर ते चढलेत काजू काढायला. हा हा.
ठेव खाली, व्यवस्थित ठेव त्याला. देव्या ते बिया काढून, बिया घरात काढून ठेवायला.
इथे सगळे असे लेवल ठेवून.
दिसते तरी बोर्ड.
हे बघ.
सांगितलं त्याला आवाज आहे.
काय मग करवंद खाऊन झालेत, आंबे पाडून झालेत, काजू खाऊन झालेत आणि आत्ता कुठं? आता झाडं तशी अजून बरीच आहेत, पण ह्या लोकांना माहीत नाही, कारण की आमची कशी ठराविक त्या त्या भागांना नावं दिलेली आहेत ना, तर त्याच्यामुळे. झालं शेत फिरून झालं, आता घरी चला. कारण की काय झालं माहिती आहे का, एकदम संध्याकाळ होत आले, ही लोक शेताकडून घरी यायला, त्याच्यामुळे मी कॉल केला, या पटकन घरी.
सकाळी मला सांगितलं होतं भांडी घासायला. काय मॅडी मॅडम?
एक वेळ तुझा, एक वेळ माझा.
आम्ही असं हे देतो, एकदा तू कर, एकदा मी कर. माझा तुमचा किती पगार?
आता झालं. मला पगार नाही आहे.
मी 20 रुपये बोललो होतो, मग तुमची मी 10 रुपये बोललेलं.
आम्हाला पगार नाही हो.
10 प्लस 10 20 रुपये तुला.
आम्ही बिन पगारी फुल अधिकारी.
<laughs> मग बरं आहे बाबा. मी आत्ता आम्ही लिंबू काढले ना, मला काटा लागला, दिसतो का एकदम लाल?
नाही. सकाळी माझ्या हाताला खराटा पकडल्यावरती फोड आलाय. खराटा पकडून कचरा काढला ते फोड आलाय, इथे आलाय.
कुठ दाखव,
एवढे लांबून काय दिसणार आहे.
असू दे.
आणि आता त्याला ना असं भांडी घासायला लागायला तसं चरचर चरचर व्हायला.
मी हसू का?
झाली पाठ.
गरमी इतकी आहे ना, इतकं गरम झाले. आणि इथं आजूबाजूची माणसं सगळी लग्नाला चाललेत नुसतं. मग अशी एक मोठी गाडी केली,
लग्नाला सगळे आज आज मुहूर्त आहे. जायला नको. गावाकडे हे एक बरं असतं की
मोठ्या गाड्या करतात डायरेक्ट सगळ्या त्यातनंच बसून जातात बाबा.
ते नाही, लग्नाचं नाही सांगत आहे. गावाकडे ना काय होतं मग ते चला जेवले भांडी घासायला घ्या भुट्टी भरून बाहेर, नाश्ता केला चला भांडी घासायला जाऊया, चहा केला चला भांडी घासायला जाऊया.
हे पाणी असं असलं की बरं पडतं, पण ते
भांडी किचन, भांडी किचन हेच.
आता थांबायचं नाही. माहिती आहे ना, पिक्चर नवीन आला.
असू दे बाई, चल.
मम्मीची भांडी झालेली आहेत. आम्ही लिंबूसुद्धा काढले, थांबा दाखवते. इतके भरभरून लिंबू काढलेले आहेत आम्ही. आणि शेवग्याच्या शेंग काढायच्या आहेत, पण ते काही हाताला घावत नाही, त्यामुळे आम्ही शेवग्याच्या शेंग काय काढलेच नाही.
जरा ना इथे आमची मजा जरा काय चालले बघा. व्हिडिओ मी ना थोडंसं स्पीड वाढवले. आमच्याकडे आत्ता आलेत पाहुणे आणि त्यांच्यासाठी भक्तीला बनवायला सांगितला होता मी सरबत. आणि त्याच्या अगोदर म्हटलं सरबतला वाटत सापडत नव्हत्या, म्हणून म्हटलं सगळीच भांडी एकसारखी लावून घेऊया. लाईट पण गेली त्याच्यामध्ये आणि लगेचच आली खरं, 1-2 मिनिटातच आली. आणि मी तिकडून ना थोडी भांडी पण घेऊन आले होते, म्हणजे जेवणाची वगैरे ना जेवण बनवून आणलं होतं. तर ती पण थोडेसे डबे वगैरे करायचे होते, कारण की मला आता घेऊन जायचे होते. तर त्याच्यामुळं म्हटलं की हा व्हिडिओ ना थोडासा म्हणजे हा जो शॉर्ट होता ना इथं किचनमधला होता तो थोडासा लंबा होत होता, जास्त होत होता वेळाचा. तर त्याला मी ना स्पीड वाढवलं आणि थोडंसं कमी केलं, तर असं बाहुलीसारखं ना पळल्यासारखं वाटायला लागले. आता बघितल्यानंतर ना जेव्हा मी आता आवाज देते ना तर माझं मलाच हसायला येत होतं. आणि हा जो तांब्या आहे ना तांब्याचाच तांबे आहे, तांबं असतं ना, तांबं का पितळचा, पितळचा आवडतं हां, असा तो तांबा आहे माझ्या आजीचा, म्हणजे तिच्या सासूचा, पणजीचा, पप्पांच्या आजीचा. असं ना ती भांडी आहेत ना, ती थोडीशी जुन्या काळातली ताटं, हे तांबे, वाट्या हे जे आहेत ना, तर ते होते. तर मी आता इथं भांडी घासता येतो एक तांब्या सापडला, तो घासून वगैरे ठेवला. पप्पांनी ना मला हे ताटामध्ये कधी पण येऊ देत, मला ह्या ताटामध्ये जेवल्याशिवाय चैन नाही पडत. तर हे ना रात्री आणायची होती, म्हणजे काल आणायची होती, पप्पा विसरून आले. म्हणून आज सकाळी ना पहिलं पप्पा जाऊन शेताकडे ती पानं घेऊन आली ताटाची. मग पत्रावळी वगैरे बनवतात ना, तर ती. तर मी म्हटलं आता पत्रावळी का बनवू नका, असू दे, अशीच घेऊन जाते. मी पण इकडं सरबत उभं राहूनच पिला. आणि आत्ता बघूया आपण फायनली आपण जायचं आहे. ही घडी ना खरंच नको वाटते, यायलाच नको वाटते, जायची वेळ असते ना. तर ही मी येताळी 2 बॅग घेऊन आले होतो, पण जाताळी बघा जरा काय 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 गोळा करून घेतले. माहेरी जातावेळी मुलींचं, माहेरवरून सासरी जातावेळी मुलींचं हे असंच होतं. इकडं माझं पण आवरले, इकडं गटली वगैरे आहेत, पण पुन्हा थोडंसं मॅट होतं ना गाडीचं, ते अजून ओलं होतं, तर ते वगैरे घालायचं आहे. आणि जेव्हा घरातून बाहेर पडते की नाही, तेव्हा पटकन गाडीत बसून असं निघून जावं वाटतं लगेच, मग नाहीतर मला रडायला येतं. कारण की आमचा ठरलेला, मम्मी गेल्यापासून तरी ठरलेलंच झाले, बाहेर पडलं की असं मन भरूनच येतं. पप्पांना थोडंसं म्हणजे मी जायला लागलो की नाही प्रत्येक वेळी रडतातच. आणि मला एक थोडंसं असं होतं की नको यार, पप्पांना पण घेऊन जाऊया, पण काय करणार, काही प्रॉब्लेम्स असतात. हे इकडे डिगी भरली, जावई बापू सगळे डिगी भरतायत. तर घेतलं थोडंफार घरातलं जे जे होतं ते, इकडे कपडे वगैरे. आणि पाण्याची बाटली होती ते अर्धी होती, थोडंसं उन्हानं गरम झाली होती, ते पण मी ओतून दिलं. आणि मग दुसरी पाण्याची बाटली भरून घेतली, घरचं होत पाणी असावं थोडंफार म्हणून, तर ते घेतलं. आणि इकडे पप्पांचं ना मन असं भरून आले, त्याच्यामुळे पप्पांना माझ्याकडे बघण्यात इग्नोर असं करायला लागलेत की.
काय वाटलं तर फोन करा बाबा लगेच.
लगेच.
2-0 मिनिटात फोन करा. दादा गाडी चालवणार आहे? हां, मी पण चालवली आज बाबांची गाडी, माहिती आहे बाबा?
कसं?
कुठंपर्यंत आम्ही
तिकडे पुढे जावा तुम्ही.
तिकडपर्यंत आम्ही गेलेलो चालत.
कोल्हापूरपर्यंत जाऊन परत आलीस काय?
ते धरणाच्या पुढे दुसरीकडच्या रस्त्यानं. तू का इकडं बसाल? तू आज जा. ही माझी जागा बाबा.
खास खाली किती.
म्हटली की
चल.
बॅग.
तिचं त्या बाबाचं डोकं.
वापस घरी जाताना मम्मीला आता इमोशनल झालेले बाबांना सोडून झाल्यामुळे. बाबा एकटेच असतात ना, त्यामुळे मम्मीला थोडंसं इमोशनल. हाय. इधर तो देखो, सनफ्लावर, इधर तो देखो. बाय बाय. येऊच आपण परत लगेच.